हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, मी आलतो सध्या आता नागपूरमध्ये. नागपूरमध्ये जस्ट म्हणजे आपलं लोकेशन आहे कनाल. तर कनालला आपली गाडी वगैरे लोडिंग करायला आलतो. चार पाच दिवस झालं इकडेच होतो नागपूरलाच, गाडी काय भरली नव्हती. परंतु आता गाडी वगैरे पण खाली झालेली, माल पण भेटलेला आपल्याला रिटर्नचा चाकणचा. तर भावांनो, आपला चाकणचा प्रवास कसा होतोय काय होतोय तुम्ही आम्हाला नक्की सांगा. प्रवास पण नक्की बघा शेवटपर्यंत. तर भावांनो, विषय इतका हार्ड आहे, गरमी म्हणजे खूपच वाईट गरमी आहे सध्या. गाडीत बसायची तर कसलीच कंडिशन नाही आहे सध्या. बाहेर इतकं गरमी होते की विचारूच नका, आणि गाडीत त्यापेक्षा पण जास्त गरमी आहे. त्यामुळे मी बसलेलो आता आपल्या गाडीच्या खाली येऊन. तर भावांनो, आपली कंपनी वगैरे आहे इथं शेजारी. तर आपल्याला भरायचं आता तार बंडल. तार बंडल भरल्याच्या नंतर आपली गाडी जाणार आहे चाकणला. तर मग बघूयात आता चाकणचा प्रवास कसा होतो काय होतंय. आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही आहे. तर भावांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर बघूयात आता गाडी वगैरे लोड झाल्याच्या नंतर. तब तक के लिए बाय बाय. फायनली भावांनो, तर आपली गाडी वगैरे झालेली चालू भरायला. पाहू शकता आपण पाठीमागे गाडी पण लोडिंग चालू आहे. आपल्याला जे माल भरायचा आहे ते म्हणजे आहे तार बंडल, एकदम फ्रेश तार बंडल चालू आहे. हाय मित्रांनो, तर फायनली आता आपली गाडी वगैरे सिटीतून आलेली भरून. पाहू शकताय मी थांबलेलो आता समृद्धीला येऊन. म्हणजे आता समृद्धीने आपल्याला काय लांब जायचं नाही, चार पाच किलोमीटर जायचं आहे. पाहू शकताय गाडी वगैरे पूर्णपणे पॅक वगैरे करून आणलेली आहे आता. जस्ट म्हणजे आता तार बंडल भरलेले आहे. तर आता डिझेल टाकायला जायचं आपल्याला एम I D सीतून चर रस्त्याने. तर टोल नाके पूर्णपणे ओपन पाहू शकताय भावांनो. तर हा आहे पूर्ण समृद्धी मार्ग. हा गेलेला इकडे समृद्धी दिसतो, जालन्याला गेलेला आहे. पाठीमाग इकडं भंडारा वगैरे, आणि इकडं आहे तो अमरावती आणि हिंगणा एम I D C. आपली गाडी वगैरे पाहू शकताय थांबवलेली इथं मी.
आणि जो आहे तो मेन सर्कल आहे. तर बघूयात भावांनो, आता इथून निघतो, टाकूयात डिझेल वगैरे आणि तर आता बघूयात बुट्टेवरच्या एम I D जायचं आपल्याला. तर डिझेल वगैरे टाकू आणि जाऊ मग सरळ सरळ डायरेक्ट नॉनस्टॉप पुण्याला. जस्ट सुखाचा प्रवास भावांनो फायनली बघू शकताय मुंबई सातशे सतरा शिर्डी पाचशे तीस. आणि आपल्याला उतरायचंय ते म्हणजे आता बुट्टेबोरीच्या एम I D सीत जायचं आपल्याला खाली आता. तर मग आता निघालेली आपली गाडी वगैरे जाऊयात आणि डिझेल टाकी वगैरे करूयात त्या गाडी पूर्णपणे एकदाच, म्हणजे डोक्याला टेन्शन राहायचं नाही अजिबातच. कारण युरिया वगैरे तुम्ही माहिती तुम्हाला, जसं की नगरला टाकून आलो होतो, त्यामुळे आता युरिया वगैरे काही टाकायची गरज नाही आपल्या गाडीला. आणि समृद्धी म्हणजे असा एक भयानक रोड आहे, असं वाटतं की हाय तिथवरच नुसतं समृद्धीने जावात. पण भावांनो कडकी पण तेवढीच लागते, टोल नाका खूप वाढलेला आहे, त्यामुळे आपल्याला जायचंय खालून. त्याआधी जायचं आपल्याला बुट्टेबोरच्या पंपावरती डिझेल वगैरे टाकायला. आणि एकटा असल्यामुळं बहीण तर असं बोर व्हायला लागले, लय वाईट बोर होते. तर बघूयात आता डिझेल वगैरे घेऊन टाकून जरा फ्रेश पण होईल, आंघोळ वगैरे करूयात. अकरा वाजलेत पण तरी पण आज आपल्याला फ्रेश झाल्याशिवाय काही गाडी वगैरे चालणार नाही आपली, लय बोर झाले. आणि परत आता नागपूरला जोपर्यंत गरमी आहे तोपर्यंत नागपूरची ट्रिप आपल्याला अजिबात मारायची नाही, कारण खूप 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 जास्त गरमी आहे नागपूरला. तर बघूयात भावांनो आता, तर मी आता टाकतो डिझेल वगैरे, आणखीन आपल्याला एक दहा पंधरा किलोमीटर जायचं डिझेल वगैरे टाकायला. तर डिझेल वगैरे टाकून जाऊयात मग आपल्या जुन्याच रोडने. तर केले बाय बाय.
दिलरुबा भी रंगीन है, ये जो शाम इतने हुस्न है, दिलरुबा भी रंगीन है, तेरे लब पे मेरा जो नाम है वो इश्क का तेरा पैगाम है, वो इश्क का तेरा पैगाम है. ये जो शाम इतने हसीन है, हाय दिलरुबा भी रंगीन है, ये जो शाम इतने हुस्न है, दिलरुबा भी रंगीन है, तेरे लब पे मेरा जो नाम है वो इश्क का तेरा पैगाम.
सो भावांनो तर आता वाजलेत बरोबर पाच आणि आपली गाडी वगैरे आलेली आहे शिलू बाजारच्या पुढं. लय टाइम झालाय आता, बघूयात तरी बी उद्या खाली करायचं चाललेला प्रयत्न करूयात उद्याच्याला खाली वगैरे झालीच तर बरंच आहे. असं वाटतंय जरा उशीर होईल तरी पण करूयात ट्राय, खाली होते का नाही होते बघूयात.
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा. तर भावांनो, आता मी जे जस्ट आपलं लोकेशन आहे ते म्हणजेच सिंदखेड राजाला थांबलेलो आहे मी. आता भावांनो आंघोळ वगैरे झालेली पूर्णपणे. गरमी तर भयानक गरमी, आणखीन पण टेम्परेचर काही कमीच नाही आहे. तर विषय असा झाला होता भावांनो की सकाळी सकाळी लागली होती मला झोप नऊ वाजता. तर नऊ वाजता साईडला लावून झोपलो होतो. आता वाजले बरोबर बारा. तर झोप वगैरे झालेली पूर्णपणे, आंघोळ वगैरे पण केलेली, फ्रेश झालेलो आहे. त्यामुळं आता काय नो टेन्शन नाही, कुठेतरी जेवूयात आणि आपला हा सुखाचा प्रवास कंटिन्यू करूयात. तर भावांनो बघूयात आता पुढचा सफर कसा होतोय काय होतंय रात्री. कारण पूर्ण नागपूर सिटी दाखवायची होती, पण विषय असा होता की मीच नवीन असल्यामुळं मला मॅप लावावा लागलं आणि दुसरा मोबाईल नसल्यामुळं शूट करता आलं नाही. त्यामुळे तर भावांनो आता निघाली आपली गाडी वगैरे सिंदखेड राजाच्या दिशेने. सिंदखेड राजा राहिलेला किती चार पाच किलोमीटर राहिलेला आहे, पाठीमागे झोपलो होतो. तर सिंदखेड राजा वगैरे करूयात पास आणि जेवण पण करूयात तिकडंच. तर बघूयात आता झालेल्या प्रवासाला चालू आपल्या. सो मित्रांनो पाहू शकता ही आहे आपली जिजामाता जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजाच्या त्या त्यांचं हे गाव आहे. सो हाय गाईज, तर आता आम्ही म्हणजेच पोहोचलेलो अंबडला आणि ऊन खूप जास्त पडले. आता टाइम पण झालेला आहे, बरोबर अडीच वाजलेले ते. त्यामुळं आता लावली गाडी वगैरे पूर्णपणे लिंबाच्या झाडाखाली आणि चाललेला आहे आराम. तर बघूयात भावांनो, आता डायरेक्ट इथून निघूयात चार वाजता, कारण पाय पण जास्त दुखायला लागले, तर डोळे पण लाल झाले जरा. तर मस्त एक लिंबाचं झाड बीड सापडलं होतं चांगलं छानपैकी असं. तर आता पूर्णपणे लिंबाच्या झाडाखाली लावून दिलेली गाडी आणि आता करतो आराम जरा. आणि आराम केल्याच्या नंतर मग निघूयात बरोबर डायरेक्ट चार वाजता निघूयात. चार वाजता निघलं तरी आपल्याला काय सकाळी सकाळी तर जायचं चाकणला खाली करायला, आणि संध्याकाळी कसं टायर वगैरे टेन्शन नाही राहत, त्यामुळं आता करूयात पूर्णपणे आराम आपण. सो गाईस, तर आपली गाडी वगैरे आलेली नगरच्या पाठीमागच करंजीचा घाट आहे हा, पाहू शकताय चांगलाच मोठा घाट आहे.
सो हाय मित्रांनो, तर फायनली आपली गाडी वगैरे झालेली खाली करायला चालू पाठीमागं. मी रात्री आलतो चार वाजता इथं. चार वाजता आल्यामुळं आपलाच पहिला नंबर होता सकाळी सकाळी, तर आल्याला फायदा झाला म्हणायचा असं. तर भावांनो, आता गाडी पण पाठीमाग खाली करायला चालू आहे. पाठीमागून म्हणजे जाऊन व्हिडिओ काढायचा म्हणजे इथं अलाउड नाही आहे आणि खाली फिरायला पण अलाउड नाही आहे. त्यामुळं आता आम्ही इथं सध्या आम्ही गाडीतच आहोत. तर फायनली भावांनो, आपला नागपूरचा प्रवास झालेला आहे समाप्त, नागपूर ते चाकण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि व्हिडिओ बघत असताना चॅनलवरती सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबातच जायचं नाही आहे. तर भावांनो, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.